आई कामात असली आणि बाळ रडू लागले तर ती त्यांचे रडणे थांबविण्याचा प्रयत्न करते आणि तरीही बाळाचे रडणे थांबले नाही तर शेवटचा उपाय म्हणून दूध पाजते. त्यानंतर बाळ शांत होते व रडत नाही आणि झोपी जाते, असा महिलांचा सर्वसाधारण अनुभव आहे. एका पाहणीचा निष्कर्ष असा आहे की 3 ते 18 महिन्यांच्या मुलांना काही वेळा मनसोक्त रडू द्यावे. पण अनुभव असा आहे की बाळ रडायला लागताच आई, आजी, आजोबा लगेच धावतात व बाळाचे रडणे थांबविण्याचा प्रयत्न करतात. असे केल्यास बाळाच्या विकासावर प्रतिकूल परिणाम होऊ शकतो. शास्त्रज्ञांचे म्हणणे असे आहे की बाळाचा जन्म झाल्यापासून ते 1.5 वर्षाचे होईपर्यंत त्यांना अधूनमधून मनसोक्त रडू द्यावे. त्यामुळे बाळाचा शारीरिक आणि मानसिक विकास झपाट्याने होतो, त्यांची क्षमता वाढते. पण या काळात बाळावर लक्ष ठेवणे आवश्यक असते. बाळाची रडण्याची पद्धत, वागणूक या दरम्यान आई वडिलांची प्रतिक्रिया घेऊन 7000 पेक्षा जास्त मुले आणि त्यांच्या आईंचे अध्ययन करण्यात आले. बाळ रडत असताना आई वडिलांची दुरी आणि त्यांचे आई बाबा येताच बाळाची वागणूक कशी झाली याचाही शास्त्रज्ञांनी अभ्यास केला. जे बाळ रडायला लागताच त्याचे आई किंवा वडील, आजी आजोबा असे कोणीतरी लगेच धावून येतात, त्यांच्या बाळाचा विकास कमी प्रमाणात झाला. पण ज्या बाळाला रडू दिले त्यांची शारीरिक तसेच मानसिक क्षमता वाढल्याचे दिसून आले. अशाच नवीन नवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी समर्थ भक्ती.